सुभाष रोड परिसरातील बर्माशलवाडी येथे काही दिवसांपासून पाण्याच्या अनेक समस्या येत येत असल्याकारणानं येथील महिला आज नाशिक रोड येथील मनपा विभागीय कार्यालय येथे येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार बर्माशलवाडी येथील पाईपलाईन लिकेज असल्यानं नालीतील काही पाणी पाईपलाईनमध्ये आल्या कारणामुळे पाण्याचा वास येतोय आणि काळ्या कलरचं पाणी येतंय. अशा अनेक समस्यांना लोकांना सामोरं जावं लागतंय. गेल्या आठ दिवसांपासून परिसरातील लहान मुलं ताप आणि जुलाब यामुळे हैराण झाल्या कारणानं त्यांनी आज विभागीय कार्यालयामध्ये हे आंदोलन केलंय. विभागातील अधिकारी जागेवर नसल्याकारणानं पाणी पुरवठ्यातील इतर अधिकाऱ्यांनी त्यांची समजूत काढून त्यांना चार ते पाच दिवसाची वेळ मागून घेतली आहे. तोपर्यंत महापालिकेच्या टँकरद्वारे पाणी पुरवठा चालू राहील असं आश्वासन दिल्यानंतर महिला शांत झाल्या.
काले साहेब आले होते, काले साहेबांना पाणी दाखवलं.
बर्माशलवाडी.
काले सर आले होते, सरांना पाणी दाखवलं. एकदम हिरवं गडगडीत पाणी, एक तास सुद्धा पाणी नीट येत नाही.
पाण्यामध्ये आहे ना शेपाचे किडे येत राहिले.
एकदम घाण पाणी येतंय, दूषित पाणी येतंय आणि पाण्यात इतका वास येतोय का बास रे बास.
तीन प्रकारचं पाणी येतंय.
शेपाचे किडे येत राहिले पाण्यामध्ये.
हा, त्या पाण्यामध्ये
हा, आता याची मम्मी आता येणार होते आमच्या मामी, त्या इतक्या आजारी घरामध्ये येऊन बघा तुम्ही.
शेपाचे किडे येतात, जुलाब वांट्या होत्यात. लहान लहान मुलं आहे आमच्या घरामध्ये.
येत राहिले.
लहान लहान मुलाला जुलाब वांट्या, मोठ्या माणसाला सुद्धा जुलाब वांट्या त्याने होऊ राहिलं.
पाण्याचं प्रूफ आम्हाला आहे ना, हिरवं पाणी, काळं पाणी येतं, साबणाचं पाणी येतं. आम्ही सगळे लोक आजारी पडू राहिलो. लहान मोठे दवाखान्यात घडी घडी जावं लागतं. जुलाब वांट्या होऊ राहिल्या आम्हाला. हा हा नालीचं पाणी आम्हाला येऊ राहिलं. रोज आम्ही साहेबांना बोलून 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 आम्हाला वैताग येऊन आले का ते काय आणतात आणि लगेच हो झालं, मग येईल चांगलं पाणी तुम्हाला, येईल चांगलं पाणी. त्यावर आम्ही पाणी प्यायचं असं. आमचे सगळे लेकरं बाळं आजारी पडू राहिले, जुलाब वांट्या होऊ राहिल्या. हा.
यामध्ये बिजलाबाई साळवे, मीराबाई साळवे, ताराबाई साळवे, रक्ता चव्हाण, शालिनी जाधव, नयना क्षीरसागर, नम्रता क्षीरसागर, पुष्पा डेंगळे, अंजना जाधव, संगीता पवार, पूजा भडांगे, अनुराधा साळवे, स्वाती भडांगे, सुलोचना उबाळे, मीना डेंगळे आदी परिसरातील महिला मोठ्या संख्येनं जमा झाल्या होत्या. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.